नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत खूप मोठी अपडेट येत आहे.
ज्यांनी ॲपवरती फॉर्म भरलेले होते आणि ज्या महिलांनी वेबसाईटवरती फॉर्म भरलेले होते अशा दोन्ही फॉर्मच्या अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म हे ॲपवरती भरलेले होते त्या महिलांचे फॉर्म आता मंजूर झालेले आहेत आणि त्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या फॉर्ममधील जर अडचणी असतील, काही त्रुटी असतील तर त्यांनी त्यांचा फॉर्म हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही नारी शक्ती दूत ॲप आहे त्या ॲपवरती जाऊन आपला फॉर्म हा दुरुस्त करून घ्यायचा आहे. आणि जर आपल्या काही त्रुटी असतील त्या दुरुस्त करायच्या आहे. आपला जर अकाउंट जर आधारशी लिंक नसेल तर ते लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो उद्या बहुतेक महिलांना हा मिळणार आहे. काही महिलांना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. जवळपास पन्नास लाख महिलांच्या खात्यावरती महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते हे जमा केलेले आहेत. आता राहिला प्रश्न तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ज्या महिलांनी वेबसाईटवरती भरले होते त्या महिलांचे अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जाऊया ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती. आता वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जो काही इंटरफेस आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तो आपल्यासमोर ओपन होत आहे. येथे ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे दिसत आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांची संख्या आता म्हणजे हा व्हिडिओ बनवेपर्यंत चाळीस लाख सत्याहत्तर हजार आठशे सत्याहत्तर एवढी गेलेली आहे. पण हे चाळीस लाख अर्ज पोर्टलवरती आलेले आहेत, जमा झालेले आहेत, पण यावरती किती महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले तर आपण तो आकडा बघशाल तर आपल्याला तो आकडा थक्क करणार आहे. तो म्हणजे नाममात्र बेचाळीस अर्ज आतापर्यंत अप्रूव्ह हे करण्यात आलेले आहेत. म्हणजे चाळीस लाख वेबसाईटवरती अर्ज हे आलेले आहेत, पण त्यातील फक्त बेचाळीस अर्ज हे मंजूर झालेले आहेत. म्हणजेच याचाच अर्थ हा दिसतो की सध्या जे आहेत जे फॉर्म आपण नारी शक्ती दूत ॲपवरती भरले होते त्या ॲपवरतीच भरलेले अर्ज आतापर्यंत मंजूर झालेले आहेत आणि वेबसाईटवरतील फक्त नाममात्र अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहेत. आता म्हणजेच सतरा ऑगस्ट नंतर पुढील जे काही पंधरा दिवस असणार आहेत त्या पंधरा दिवसामध्ये वेबसाईटवरील अर्ज हे मंजूर केले जाणार आहेत. वेबसाईटवरती ज्या महिलांनी अर्ज केले होते त्यांच्या अर्जांची तपासणी सध्या ही सुरू झालेली आहे.
पण मोठ्या प्रमाणात अर्ज अप्रूव्ह होताना दिसत नाहीये. काहींना रिसबमिट किंवा एडिट ऑप्शन सुद्धा वेबसाईटवरती आलेला आहे. तर ज्या महिलांकडे आपले लॉगिन डिटेल्स असतील त्या महिलांनी वेबसाईटवरती लॉगिन करून आपल्या अर्जाचं स्टेटस कशा पद्धतीने जाणून घ्यायचं आहे तेही मी आता आपल्याला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, वरती जे आपल्याला तीन टिपके दिसत आहेत, तीन रेषा दिसत आहेत, यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर अर्जदाराचे लॉगिन या पर्यायावरती जायचं. अर्जदाराच्या लॉगिन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला येथे आपला मोबाईल नंबर, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा कोड येथे खाली फिलअप करायचा आहे आणि ह्या सर्व तिन्ही डिटेल्स टाकल्यानंतर आपल्याला लॉगिन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्यासमोर लॉगिन डिटेल्स हे आपल्या ओपन होतील. यामध्ये जो काही पहिला पर्याय आहे केलेले अर्ज, यामध्ये आपण जे काही अर्ज आतापर्यंत केलेले आहेत ते सर्व अर्ज आपल्याला इथे दिसण्या, अ, दिसू लागतील. तर आपण यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर आपण केलेल्या अर्जांची लिस्ट ही ओपन होत असते. पण अजूनही वेबसाईटवरती मी जे काही चार अर्ज केलेले होते ते अजूनही मंजूर झालेले नाहीये, ते पेंडिंग दाखवत आहेत. आता काहींना येथे जे पेंडिंग आहेत या पेंडिंग ऑप्शन समोरच आता घेण्यात आलेल्या ॲक्शन या दिसण्यास सुरुवात झालेली आहे. तर अजून माझ्या अर्जावरती तर कोणते ॲक्शन घेण्यात आलेले नाहीये, पण काहींच्या अर्जावरती इथे एडिट ऑप्शन आलेला आहे आणि काहींच्या अर्जावरती जे आहे इथे रिसबमिट हा ऑप्शन दाखवण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे जर एडिट ऑप्शन आलेला असेल तर आपण आपल्या अर्जामध्ये जर आपला नाकारला गेला असेल किंवा रिसबमिट म्हणत असेल किंवा सबमिट जर ऑप्शन आलेला असेल तर आपल्याला नेमक्या आपण अर्जामध्ये केलेल्या कोणत्या जर चुका असतील तर त्या चुकांनुसार त्यावरती काम करायचं आहे. जे काही कागदपत्रातील त्रुटी असेल, नावातील काही चूक असेल ती एडिट करून आपण आपला अर्ज पुन्हा एकदा रिसबमिट करू शकणार आहात. तर रिसबमिट करताना व्यवस्थित काळजीपूर्वक रिसबमिट करा, कोणतीही घाई गडबड करू नका, अन्यथा परत आपला अर्ज मंजूर होण्यास खूप सारा वेळ लागू शकतो, एवढी काळजी घ्या. आणि या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या महत्त्वाच्या ज्या काही अपडेट होत्या त्या समजून घेतलेल्या आहेत. वेबसाईटवरचे अर्ज आता मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात अर्ज मंजूर होत नाहीये. जवळपास जे चाळीस लाखाच्या वरती म्हणजे पन्नास लाखांचा आकडा आता पार होईल आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये वेबसाईटवरील अर्जाचा, त्यावरील नाममात्र अर्ज हे मंजूर झालेले आहेत. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे आपण ॲपवरनं अर्ज केलेले होते ते मात्र मोठ्या प्रमाणात ते मंजूर होत आहेत. तर आपल्याला जेवढ्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यां आणि ज्यांचं बँक सीडिंग स्टेटस ओके आहे त्यांच्या खात्यावरती उद्या महाराष्ट्र शासनाकडनं पैसे जमा केले जाणार आहेत. पण ज्या महिलांनी वेबसाईटवरतून अर्ज केला होता त्यांना सतरा ऑगस्टला तरी हप्ता हा मिळणार नाही. त्यांचा हप्ता हा एकतीस ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यातील जी काही शासन डेट जाहीर करेल त्यामुळे मिळणार आहे. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi आहे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असेल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.